राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता सध्या आमच्या अकोले तालुक्यातील राजूर या ठिकाणी डांगी जनावरांचं एक भव्य प्रदर्शन आहे, मोठी यात्रा राहते. तर अनेक मित्रांनी आम्हाला कमेंट केल्या होत्या का राजूरचा प्रदर्शन दाखवा. तर मित्रांनो, मी नाही दाखवू शकलो आणि त्या प्रदर्शनाला सुद्धा नाही जाऊ शकलो. आता ती काय कारण आहे मित्रांनो, तर आता आमचा जो जवळचा मित्र आहे प्रकाश आणि मी, आमच्याकडे लागली ह्या शेळ्यांची दुटी आणि त्याच्याकडं गाय आणि म्हैस आहे आणि अख्खी माणसं आमची त्या प्रदर्शनासाठी केली. असो म्हणलं चला आपण प्रकाशला मदत केली पाहिजे, इतर वेळेस तू म्हैस शेळी सांभाळतोय. तर आज आम्ही दोघे पण त्या शेळीकं शेळ्या आहेत माझ्याकडं आणि त्याच्या गाय आणि म्हैस आहे. तर चला आज आम्ही आलो रानामध्ये. वातावरण भरपूर खराब आहे मित्रांनो, एकदम धुक्याचं वातावरण आहे. आता पाऊस होतोय की नाही माहीत नाही, पण चला आता प्रकाश गेलाय पुढं गाय आणि म्हैस घेऊन आणि मी आहे शेळ्यांक. तर चला मित्रांनो, आज या रानातला व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवतोय. तर पहा मित्रांनो, आता मी आहे शेळ्यांक. इकडं काही शेळ्या चरत्यात आणि इकडं काही समोर शेळ्या आहेत पहा. तर आता पाच सहा शेळ्या आहेत आमच्या दोघांच्या मिळून, मग एकच आहे पण त्याच्या चार पाच आहे ती. आणि मग आता ह्या शेळ्यांक दुटी लागली मैवाली आणि प्रकाश गेला तिकडं समोर, तिकडं त्याची गाय आणि म्हैस आहे. म्हशीचा आणि गायचा ताळमेळ बसत नाही आणि या शेळ्यांचा, त्याच्यामुळे एकट्याला काय एवढी जनावरं आवरत नाही. मग आज त्याला सहकार्य म्हणून मी आलो आहे रानामध्ये मित्रांनो. आणि वातावरण आजूबाजूचा बहुत भरपूर असा असा खराब आहे मित्रांनो. पहा एक समोरचं हे डोंगरसुद्धा दिसते नाही, ती एकदम धुक्याचं वातावरण आहे, म्हणजे एकदम असा पावसाचं वातावरण आहे, आज ऊनसुद्धा नाही मित्रांनो. तर चला आता आपण चालू आहे प्रकाशक. तर मग मित्रांनो आता मी चालू आहे प्रकाशक. आता इथं शेळू बाजरी अशी मिक्सअप पेरेल आहे आणि आपल्या शेळ्या वरच्या साईडने गेल्या त्या बा त्या बाबळीखाली, बाबळीच्या म्हणजे अशा वाळेल शेंगा पडतात ना, मग त्या नाजवत्यात तिथं. आणि आपण ह्या बाजरीच्या साईडनं उभे इकडं. आता ही जनावरलीच काय करेल, आता हिला काय दाणं येणार नाही पण मग. आणि प्रकाश आहे तिकडं वर, मग मी चालू त्याच्याकडं. आता त्या पा समोर शेळ्या आपल्या नाजवल्यात तिकडं. लय बेकार वातावरण आहे मित्रांनो आजचा. आणि ह्या वातावरणामध्ये ना मित्रांनो माणसाचा हातपाय दुखणे ह्या असा आजार वाढत होते. आणि अजूनही इकडं ह्या जुऱ्याला भरपूर असं पाणी आहे मित्रांनो. हे पहा ह्या वावरामध्ये पाणी दिसतंय का मित्रांनो, पहा थोडं थोडं असं चमकत आहे. हे पहा तर पाण्याचा एरिया आहेच मित्रांनो इकडं. चला आता आपल्या शेळ्या इकडं समोर गेल्यात ना, त्या बाजरीच्या कारण आपण उभा राहतोय. आणि मित्रांनो आता आपण आहे ना इकडं ह्या माळामध्ये आलो आहे, असा सपाट माळ आहे. मग तिला आता ही प्रकाश त्यांची बाजरी आहे, काही शेळू आहे. मग ह्या काढाला आपण उलगावून देतोय ते आता पहा, म्हणजे ही शेळेली उलगड आहे. मग आता या बाजरीमध्ये शेळ्या मस्तपैकी चरत्यात. आणि तिकडं समोर पहा आता प्रकाशची गाय चरत आहे. आता आपण प्रकाशला थोड्याच आज भेटणार आहे, ती तो पाणी प्याय गेला आहे. आणि मग शेळ्या ना मित्रांनो ती लय लांब लांब चरते पहा, ह्या शेळ्यामध्ये इकडे नाही मिक्स होत ती, कारण ह्या शेळ्या तिला मारतात ना.
अर आता मस्त शेळी उलगड भेटली कशी थोडीशी. इकडे पण दाट बाजरी आहे मित्रांनो, पण इकडे नाही घालायची आपल्याला. तिकडे ना काही तूर काही हुळग आहे ना, मग त्याच्यामध्ये नाही घालायची आपल्याला. आपल्याला फक्त इकडंच ह्या साईडला उरगावायची इकडे आहे बा. आता आहे ना मित्रांनो, आता जो आमचा कायमचा जोडीदार आहे प्रकाश, आज बिमार नाही आहे प्रकाश आहे. काय प्रकाश मग प्रदर्शनाला नाही गेला म्हणतो?
गेल्या माणसं आता आणि मग मी नाही गेलो.
हां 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 बैल घ्यायचेत काय?
बैल घ्यायला गेलो.
मित्रांनो आता मोठा बैलांचा, डांगी बैलांचा, खिलारी बैलांचा बाजार होतो. मग प्रकाशची माणसं गेल्यात. रात्री गेलता ना?
रात्री गेलो होते पण वाघानं जाम दांदळ केली.
तर मित्रांनो रात्री प्रकाशची वाघानं कशी धांदळ केली ना तो आता सांगणार आहे. तर रात्री गेलता तो तमाशा राहतात ना, तर पहा आता मग कशी धांदळ केली. कुठं गाठवला होता वाघानं तुम्हाला?
आणि दिप्याने हे गेले मोर निघून.
हां
आणि मग आम्ही मधल्या रस्त्यानं अं, गाडी घातली आणि मग वर गेलो तिकडं माळामध्ये वंजाऱ्यांच्या वंजाऱ्यांच्या माळामध्ये गेलो आणि मग अं, तिकडे पिळणामध्येच असा अं, मोठा वाघ रोडमध्ये उडाला खाली.
हां
आणि बिबट्या होता मोठा चांगल.
बिबट्या होता काय? डायरेक्ट गाडी पुढं उभा राहिला?
हा, डायरेक्ट कबरा एवढा होता. आणि मग गाडी पुढे उभा राहिला, मग आम्हाला काहीच करता येईना. कोण्या ना लगेच गाडी मागे फिरवली गरकेन आणि मग आला खाली.
मग तुमचं जे मागाचा जर झाला असेल ना?
हा, मग खाली आलो आणि मग कार आली, मग कारच्या मागे गेलो डबल पिळण्यामध्ये. मग कारला आडवा झाला, कारला आडवा झाला आणि मग मग कार थांबवली. मग आम्ही कारच्या मागे होतो ना या साईडला.
हां हां हां
आणि मग गेला असा वज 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 गेला आणि मग गेला वर आणि मग आम्ही आलो. मग कार मोर गेली, मग आलो कारच्या मोर आम्ही.
पक्का मोठा होता काय?
पका मोठा डाय काटा आला होता अंग अजून धडधड उडाला.
<laughs> अजूनपर्यंत वाघ नव्हता ना पहिला?
नाही नाही, अजून पहिलंच नव्हता.
रात्रीच पाहिला ना?
रात्रीच पहिला.
तर मित्रांनो प्रकाशला तिला रात्री वाघानं गाठवला होता, म्हणजे बिबट्या होता आणि पक्का मोठा होता आणि त्यांनी गाठवला, त्यांच्या गाडीच्या पुढं उभा राहिला होता आणि त्या त्याच्यामुळं मग प्रकाश आणि को किती टाईम अंगाला धडका भरला होता फार?
बराच टाइम चांगला अकरा बारा वाजेपर्यंत.
म्हणजे एक दीड तासभर ना?
हा, एक दीड तास.
तर मित्रांनो रात्री प्रकाश गेलता पण मग
डबल तिकून येताना डबल कोला भेटला.
हां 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 चालेल चालेल चालेल. कोला भेटला होता?
हा, कोला.
चला आता आज आम्ही प्रकाश आम्ही येते रात्रीच प्रकाश जाऊन आला, मी तर नाही गेलो, शेळ्या बसल्याच नाही होत आहे का नाही?
हा.
तर प्रकाशला तिला रात्री वाघाना गाठवला होता मित्रांनो, बिबट्या वाघाना रस्त्याला. तर मग आणि आयला आज काय वातावरण बेकार आहे ना, मोकार ढगाळ आहे ना, पाणी येतं का काय होतं काय माहीत नाही.
हा, लय
चला आता ह्या प्रकारची इकडं गाय म्हैस आहे पा. प्रकाश खवाचा जातोय ना?
हा, खवळ जात.
खवाय जातोय प्रकारचा गाय आणि म्हैस. गायचा दूध निघत आहे ना,
गायचा निघत आहे, म्हशीचा निघत आहे.
गाय आणि गायला एक गोर आहे मित्रांनो. तर चला आता ह्या पा समोर एक दिवस मग पार्टी कधी करायची आपण,
पार्टी करू ना एखाद दिवशी.
कशी पार्टी करायची सांग?
वडापाव काही.
वडापाव करून तर आणू मटण चिकन. हा मस्त.
हा मटण बिटण आणून मस्त मटण करू.
चला आता मित्रांनो, आता प्रकाश आणि भीमा आता आपलं कायमचं जोडीदार आहेत. अतिशय रोमांचक हिरो आपली पाय भेटणार आहे ती. आणि मित्रांनो वातावरण एकदमच बेकार वातावरण आहे. चला मस्त आता शेळ्या चालतात. हा आणि उठून इकडे चला. तर आज आहे प्रकाश आणि मी इकडं गुरांक. मग चला म्हणलं आता आज आम्हाला प्रदर्शनाला जायला भेटला नाही, मग याचं कारण हेच आहे मित्रांनो. आणि खाली उठून काय पहा मित्रांनो, या प्रकाश का या अशा हे प्रकाशच्या एकूण सात शेळ्या ती सातच आहेत ना, सात शेळ्या आहेत, मग एक म्हणजे आठ शेळ्या. मग मग त्याच्यामुळे त्याला जोडी आलो मी नाही तर आज तोय माझ्या शेळ्या तोच आणतोय, मग एक एक शेळी आहे. आणि मित्रांनो आता कसं आहे, या राहणार इकडं पा काहीच नाही राहिला, पार शेळी चाराय पार एकदम असा वाळून गेलाय. गुरासुद्धा चरते नाही व्यवस्थित आहे ना
हा गुराय नाही करते भुगा पळत्या खायला एवढा कराडा असून तर.
बघा. तर आता प्रकाशन मग चालाय विचार, आता एखाद्या दिवशी आपण बिटिंग केला जा,
हा बेतिंग्याला जाऊ, बाडगीला जाऊ मस्त पैकी.
बाडगीची माची भीती मस्तपैकी फिरणार आहेत मित्रांनो आम्ही. आणि मस्तपैकी आता आज आता वाजलं तर जवळजवळ मला वाटतं दोन वाजले असतील ना, दोन वाजले असतील ना.
हा
आता आम्ही जाणार आता इकडे जाम झुरे दोन नाही सव्वा दोन वाजलेच आहे म्हणायला.
दोन वाजून अकरा मिनटं. हा.
तर मग आज मस्तपैकी आता आम्ही रानात फिरणार आणि चार पाच वाजता निघून जाणार आहे ते. चला मित्रांनो आज सोबत आहे प्रकाश आणि मी दोघंच जण आहे ती. भीमा दादा नाही आहे, तो गेला दुसऱ्या रानाला. आणि आमची माणसं गेलेत आज प्रदर्शनासाठी राजूरला. तर आम्ही दोघंच आहेत आज त्याच्यामुळं मग प्रकाश गेला रात्री, पण त्यांना आपल्याला आता हकीकत सांगितली रात्री कसा बिबट्यानं काटवला होता. असो चला जाऊ दे आता, त्याचा रान आहे, रात्रीची फिरत दिसते. आम्ही दोघंच आहेत आज शेळ्यांक पाच वाजेपर्यंत शेळ्या चारू आणि जाऊ घरी निघून. चला मित्रांनो आता पाच वाजेपर्यंत आपण चारणार आहे ती. तर मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ बनवला आपल्यासाठी आम्ही प्रकाशन आम्ही. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.